अर अ, अध्यक्ष कुठं
का हो शिवा?
कुठं चाललाय?
चाललोय बारामतीला. का
अहो काम आहे माझं, ती राहू द्या बारामती, जरा काम आहे महत्वाचं.
काय काम?
अहो हाय लय महत्वाचं काम आहे, काय सांगायचं.
लवकर येत झाला का? माझ्या माग एक व्याप आहे का?
अहो मी येतो की तुमच्या संग, काय काम असलं सगळं करू आपण.
तुला यावं लागला परत.
अहो येणार की राव मी, तुम्ही का काळजी केली आहे? अहो लय महत्वाचं काम आहे म्हणून आलोय. असं येतो का मी तुमच्याकडे?
लगा माझा तुझ्यावर किती विश्वास होता रे शिवा. काय केलं त्या पोरीला? म्हणला कुठल्या काय?
आयला, त्या पोरीनं काय गाव कालवा केला काय?
हा
ओ अध्यक्ष नमस्ते.
अ नमस्कार नमस्कार, बसा.
आ या या माऊली, बरं झालं माऊली आलं.
अहो काय आपल्या गावात गडबड चालली. मी सरपंचाकडे जाऊन आलो पण सरपंच काय नव्हते. म्हणलं अध्यक्षांची गाठ घ्यावं भावी. आता तुम्ही आ, सरपंचच आहे ना भावी?
हो सरपंच आहे की भावी, मग काय तिकडे बघतो.
हा,
अहो ते गावात कशा चर्चा?
ते काय त्या ब- सूरजची.
सूरज, त्या सूरज दोन तीन वेळा ऐकलंय मी.
हा,
काय केलं आता त्याने?
अहो ती गौरी नाही का, त्या गौरीला आणि सूरजला मी बघितले राव रोडला.
हा
मी त्या सूरजला आहे ना समजून सांगितलं तर तो काहीतरी भाषा वापरतोय. त्याचा वडील राव काय काम करतोय आणि याचं बघा अशाने वाईट परिणाम होणार ना.
अहो गाव ही का नाही पुढाऱ्यांचं ध्यान नाही, हे गाव काय शिया नाही
आज
ए
रे.
अहो मी सांगाय का आलो माहितीये का की आता तुम्ही भावी सरपंच.
पण नाही त्याने नेमकं केलंय काय पण?
अहो त्या मुलीचा हात पकडला तर,
लका शिवा,
हात पकडला काय सांगताय?
हात पकडला तर अहो मग आता मी काय खोटं बोलतो काय?
तुम्ही आता बरं झालं सांगितलं.
अला का ती, अहो
हा
शिवा तू चल
ती अध्यक्ष पोरग केवढीच आहे.
त्या
बारामतीला जायचं कॅन्सल, त्याला बडवूनच काढू.
हा
चल तू, तू उठ उठ उठ, चल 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 चला चला.
बर बर चल अध्यक्ष, मी आहे तुमच्या माग, कपडे बघाय.
त्याच्याकडे बघू आपण.
काय सूरज लय टेन्शन मध्ये बसला, त्या गौरीचं काय झालं?
गौरीच बघ, गौरी आपलीच आहे बाबा.
अरे साखर बुवा ठरलाय तिचा ना.
अरे ठरू दे, मंडपात जाऊन माणसं उडवणार अशी, पण ती गौरी आपलीच आहे.
होय,
हा
होऊ दे खर्च नाही एकदा, काय मग.
मग काय विषय नाही, ते आपली आहे फक्त.
हम्म बघू पुढची पुढं काय होईल ती.
ए सूरज, अरे तुला कसली रमस्ती आली आहे बघा अध्यक्ष.
काय रे कुठल्या पोरीला काय म्हणतोय?
अध्यक्ष तुम्ही तुमच्या मार्गावर जावा, आमच्या आम्ही बघितलं काय करायचे.
अहो या सूरजला मी मागच्या आठवड्यात ना समजून सांगितलंय, त्या गौरीच्या नादाने काय बी पोराला भडकवतोय.
होय रे
तुम्हाला सांगितलं अध्यक्ष, तुमच्या तुमच्या मार्गाने जावा.
तुम्ही नका अध्यक्ष मध्ये पडू या विषयात, तुम्ही लक्षच घालू नका, मध्ये नका पडू तुम्ही.
ए अरे कशा जेव तुम्ही उड्या मारताय एवढे?
पन्नास पोर आहेत, पन्नास आपल्याकडे. किती?
ठोक्याचा आहे का रे तू? पन्नास पोर.
पन्नास पन्नास.
हा
ते तुम्ही नका त्या विषयात पडू,
हा
ए तू मित्र आहे ना रे त्याचा?
तुम्ही जावा. ते असू द्या, तुम्ही नका त्या विषयात पडू द्या.
हा
अरे पोलिसांची दंडकी जर बसली ना सुसायचं नाही का?
मित्राने होय रे पण
ती बघतो आमची आम्ही काय करायचे, जावा तुम्ही
नाही, तुम्ही नका त्या विषयात,
होय
यांना काहीतरी
तुम्ही जावा.
मित्रांनी व्यवस्थित सांगतात का असलं मार्गदर्शन करतात रे?
ते आम्ही बघतो पुढचं काय करायचं ते, तुम्ही जावा.
जावा.
तुम्ही नका लक्ष देऊ त्यात,
ह्यांना काहीच फरक पडा ना अध्यक्ष.
तुम्ही काय कुटाणा करून ठेवताल बरं का?
काय गावात नाच चालवलाय या पोरांनी, बारकीच्या पोरांनी.
ते पुढचे पुढे बघू आम्ही.
हा
मग बघा मग पुढचे पुढं मग तुम्हाला
तुम्ही हा
बघतो आमच्या आम्ही
मग
आम्ही आम्ही निस्तारतो, तुम्ही
बघतो. हो
आणि त्यांना काय
अध्यक्ष बघावं लागेल यांच्याकडे.
हा काय ह्यांच्या बापांचं तर ऐकत आहे का रे?
कळतं का यांच्या नादी काय लागतं? चला
जावा,
जावा, आम्ही बघतो
यांना कळतं
माझे मी
चला
काय करायचं.
बघील काय करायचे.
चला चला चला.
बघतो काय करायचं.
हा
जय बालाजी जय बालाजी. शाला रोकडा घेताना चांगला वाटते आणि व्याज देताना त्यांच्या जीवावरती येते. जय बालाजी जय बालाजी.
अध्यक्ष सावकार ए
आडो आडो
ए शाला, ए ए
आवा इकडे इकडे इकडे.
दोन दोन ऐका की ऐका की ऐका की
शाला, कशाला बिल्लीला सारखा आडवा जाते रे मला.
आडवा जात नाही.
तो सूरज सूरज आहे ना, त्यांनी गावात आपल्याला लय धिंगाणा चालवलाय, पुरींचे हात धरतोय माझ्या समक्ष.
ए कुठला सूरज ते असते, कुठला सूर्या?
गावातला सूरज माहित नाही रे.
होय ते ते बिल्डर असतो सूर्या,
हा हा
हो हो
त्याचा काय झाला?
त्याच काय झालं म्हणजे पोरी छडतय ती गावात.
काय बोलते,
मग काय,
गौरी गौरी गौरी
पोरींची छेडखानी करते. अरे मग तुम्ही हे अध्यक्षाला घेऊन चांगला त्याला समज द्यायचा होता ना.
त्याने काय, त्याला आम्ही गेलतो की हे करायला, त्याला दम द्यायला गेलो आम्ही.
हो
म्हणला पन्नास साठ पोरं आहेत म्हणला, गावात
ते म्हणला पो
काय बोलते,
आणि सगळ्यांना राडा करील म्हणलाय ती.
म्हणजे पचास पोरांना घेऊन सगळा राडा करेल.
हो
ए शाला, मलाच काहीतरी सर चालवावं लागेल. काय करेल मी, काय करेल? हा मी माझ्या रोकडा लावेल आणि सो पोरं आणीन. त्याला चांगला आहे ना, त्याला चांगला आहे ना, आता धडाच देऊ आपण.
रोकडा नाही, आपण गावातली सगळी एक होऊ आणि त्याच्याकडे बघू,
चालेल. ए लेख भाडीचा आपल्याला सवाल असतो नाही, पोरीबालींचा सवाल असतो
आहे का नाही?
हो
आपल्याला, त्याला ना सूर्याला सोडायचा नसतो. चला तुम्ही माझ्या बरोबर येते ना, चला.
चला चला चला.
चला चला.
जय बालाजी जय बालाजी. चला पाहायचं नसते, चांगला आहे ना टोले द्यायचे त्याला.
सावकार पन्नास जण आहेत का नाही?
हा
ना त्यांना मारणार म्हणजे.
पाच जण मी एकटा मारणार आहे.
अरे आमच्या सूरज भाऊला कोण काय म्हणताय?
सावकार थांबा. ए कोण आहे रे तुम्ही?
माहित नाही.
ए मी माझं काय नाही, रानात आलोय मी, रानात आलोय.
चला जय बालाजी जय बालाजी.
अयो I I I अयो हा काय
शिवा, अरे पोरांनी खरंच पोर आणली राव.
हा मरणाचा हाणला असता आपल्याला.
हा अरे पण ही आपल्या गावातली तर दिसा नाही ती.
हा कुठले आणलेत काय माहित.
बरं ती जाऊ दे, पण काय करू माहितीये का, अरे नाऱ्यालाच बोलावं लागतंय आपल्याला.
अहो ती काय खऱ्यातली राव, काय बी तुम्ही येड्यागत बुक करणार का?
ए अरे
आपल्यालाच नको न केलंय त्यांनी न हरे नारे.
तुला काय गप्प बसत जा. शोले पिक्चर बघितलाय का तो?
त्याचं काय आता आता
त्यात कसंच त्या वीरूला ह्याला बोलावलं होतं, जय वीरू.
बर
तसं बोलवून हऱ्या नाऱ्याला आणि लोहा लोह काढतंय. तुला काय कळतं का नाही?
नाही बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
असल्या ह्याच्यात नांगाडत पोरं, आपण राहिलो प्रतिष्ठित माणसं. चल इकडून, चल इकडून.
थांब की बाबा.
ना रे अरे सकाळपासून लका गावतात हे कळत मागला.
अयो नको झालं गड्या. अध्यक्ष पळा पळा जोरात. अध्यक्ष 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 ए
होय, अरे का माग लागले?
अरे अध्यक्ष काय झालं? अला का दाप लागली काय कुत्र
अयो
एक पोरग लय मारलाय म्या मग.
असं?
अरे मारलं नाही, मारण्याचा मार खाऊन आले.
मग आम्हाला मारायला आला काय? आयो
ए शिवा, अरे तुमच्या दोघांची लईच आठवण येत होती मला सकाळ धर ना.
अयो नको झालं.
अरे मग बोलवायचं नाही वय. याला काय हऱ्याला म्हणलं तरी म्हणलं आई घाल सकाळ सकाळी मांजर आडवं झाला, आज गावात काहीतरी होणारच आहे.
अरे
शंभर टक्के माझ्या तीच डोक्यात
हा झालंच का नाही
काय
होत.
तसंच?
झालंय माहित आहे का? पण
झालं झालं. हा
हा
ते सूर्या त्या गौरीला का अडवतोय का कुठं बी कसं बी लग्न कर म्हणतोय काय बी का.
हा
ए कोण रे हे सुरजा?
हा
होय, लय नवीन सूर्या कोण उद्भवलाय आणि मग तुम्ही राका पो पुढारी कशासाठी हाणायचा नव्हता होय?
अरे सूर्या
अरे गेलतो गेला का आम्ही?
मग काय झालं?
पन्नास पोराला तर हाणायला आम्हालाच, नको केलंय का आम्हाला.
अयो
तिथं तुमची गरज आहे.
अरे चल गड्या, गेलं
चला गाड्या तुम्ही.
नार्या पन्नास पोर आहे काय आपण काय शोले पिक्चर मधला तू काय धर्मेंद्र मी काय अमिताभ बच्चन नाही होय की पंचवीस पंचवीस पोर मारायला.
पाहिजेत. हा असू दे, एका एकाला मुंडीच्या काटा उभा करू.
हा अरे लका तू लगेच एक गावताला आलोय का नाही तर ठरवून ठरवून घे मग.
हा हे जाळ झाला त्या गावताचा, माझ्या गावच्या इज्जतीचा प्रश्न आहे. अध्यक्षावर हात उचललाय म्हणजे. हा
अरे शे पाचशेचं ठरवून तरी गेला का तसं कसं का?
ह्याला कसं सारखं लका ह्याला मग हा ह्याला लका गावात अं,
हा
ए,
काय झालंय ते अं,
हा ए
नाही तिथं बघ, मी घेतो त्याला.
काय करतो माहितीये अरे.
हा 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 चला चला मग.
हा हा मग तुला नाही म्हणलं, चल.
मग मगाशीच खून ती गेली.
अयो हा बाय बाबा मला येऊ दे.
बघूच एका एकाकडे. अरे सुट्टी द्यायची ना एक एकाला.
बोल की नाऱ्या.
बघ बघ बघ, आल्या का इथं बसतो जवळ.
नाही ना ते नार्या तुला सांगतो.
हा हा अरे अलीकडे ये ना.
अरे अलीकडे आपण चौघ होतो, दोघच कस काय राहिलो?
अरे आला का? जाऊ दे बेकुडके.